प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी शेतकरी गोष्टी, किसान गोष्टी या विचारमंचाच्या माध्यमातून इन्सेक्टिसाइड या कंपनीने शेतकऱ्यांना मोलाचं असं मार्गदर्शन व्हावं ह्या उदात्त हेतून आपल्या परिसरातील बालाजी कृषी सेवा केंद्र, जे की आपल्या परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक विश्वसनीय कृषी सेवा केंद्र म्हणून ज्या कृषी सेवा केंद्राची ह्या परिसरामध्ये ओळख आहे, अशा बालाजी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी या बालाजी कृषी सेवा केंद्राच्या ह्या प्रांगणामध्ये इन्सेक्टिसाइड या कंपनीचे अभ्यासू की ह्या शेतीच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप मोठा अभ्यास केलेला आहे, आपण शेतकरी आपल्या शेतामध्ये जे आपण पिकं घेतो, कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, अशा विविध पिकावर ज्यांनी खूप मोठा अभ्यास केला, खूप मोठा असा अभ्यासातून त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेऊन या पिकावर अभ्यास केला आणि ह्या अभ्यासाचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमीत कमी होऊन त्यांचं उत्पन्न वाढावं, ह्या उदात्त अंतकरणातून ह्या इन्सेक्टिसाइड कंपनीच्या माध्यमातून, ह्या विचारमंचाच्या माध्यमातून आदरणीय या कृषी क्षेत्रातील एक अभ्यासू, ह्या कंपनीचे अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय श्री आदरणीय सत्यवानजी घोलप सर यांनी मोलाचं असं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना केलेलं आहे. शेतकरी भावांनो, मी आपला तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मलाही फवारणी करायची होती शेतामध्ये, परंतु आमचे परम मित्र सुरेशजी जगताप यांचा मला अचानक फोन आला आणि मी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. कारण ह्या दालनामध्ये जे बी काही कार्यक्रम होतात ते खरोखरच शेतकऱ्यांच्या उपयोगी असतात आणि तो अनुभव मी प्रत्यक्षात घेतलेला आहे. एक जातवान शेतकरी आहे. या व्यासपीठावर कुठलंही खोटेपणा सांगून मला ह्या कंपनीकडून किंवा ह्या कृषी सेवा केंद्राकडून कुठलंही मानधन मिळत नाही. मी हाडाचा शेतकरी आहे आणि माझ्या छातीवर शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे. सत्य आम्हा मनी नव्हे गबाळाचे धनी, ऐसे जाणारे सकळ, भरा शुद्ध टाका मळ, देतो तीक्ष्ण उत्तरे, पुढे होयासी बरे. ह्या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगवाणीप्रमाणे ज्यांचं आचरण विचार आहेत, असा एक शेतकरी, शेतकऱ्यामधला मी एक शेतकरी आहे. शेतकरी भावांनो, मी या ठिकाणी दोनच गोष्टी आपल्याला सांगणार आहे आणि माझं या विचारमंचावरील मनोगत मी संपवणार आहे. शेतकरी भावांनो, जर आपण बारकाईने परीक्षण केलं, आपण विचार जर केला, तर शेतकरी भावांनो, आपल्याला ह्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येईल. ह्या बालाजी कृषी सेवा केंद्राचे संचालक जगताप आहेत आणि ह्या इनसाइड कंपनीचे एक अभ्यासू अधिकारी म्हणून, पदाधिकारी म्हणून ज्या कंपनीचा प्रचार करतात त्यांचं नाव काय आहे? सत्यवान आहे.
ह्या नावातच सत्यता दडलेली आहे आणि जगताप ह्या नावात जगातील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चावरील खर्च कमी करण्याचा, ताप कमी करण्याचं काम ह्या जगताप बालाजी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे हे किती संयोग आहे, खरोखरच खूप मोठा योगायोग आहे शेतकरी भावांनो. ह्या बालाजी कृषी सेवा केंद्राचे संचालक जगताप आणि ह्या कंपनी इनसाइड कंपनीचे अभ्यासू एक पदाधिकारी म्हणून सत्यवानजी घोलप यांचा खरोखरच आपल्यासाठी सरकारी योग आहे. या कंपनीच्या माध्यमातून मी ज्यावेळेस घोलप सरांचं मनोगत ऐकत होतो, त्यावेळेस मला एक त्यांच्यातली शेतकऱ्यांच्या प्रती असलेली तळमळ मला खूप मोठी ह्या तळमळीची मला जाणीव झाली. शेतकऱ्यांचा खर्च, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे हे या ठिकाणी सूत्रसंचालन सांगत असताना ह्याच कंपनीचे आदरणीय व्यक्तिमत्व की ज्यांनी या कार्यक्रमाचं संचालन केलं, अशा व्यक्तिमत्वानेही त्यांनी त्यांच्या तोंडूनही आपल्याला ऐकायला भेटलं की शेतकऱ्यांचा निश्चितपणानं आजच्या काळामध्ये उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. हा उदात्त हेतून ही इनसाइड कंपनी आज ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिल्लीमध्ये ज्याची ह्या कंपनीची स्थापना केलेली आहे, ही निश्चितच शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारी कंपनी आहे. आणि आपणा सर्वांना परिचय आहेच की आपण बालाजी कृषी सेवा केंद्राचे मी स्वतः ओपनिंग पासूनचा ग्राहक आहे. तेव्हा मी पूर्णपणे सुरेशजी जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी आतापर्यंत प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यापैकीच हरक्युलस ही जे प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट मला गेल्या वर्षी त्यांनी जगताप साहेबांनी सुरेशजी यांनी दिलेलं होतं आणि त्याचा खूप खरोखरच ज्याप्रमाणे ह्या मनोगत व्यक्त केलं घोलप सरांनी, अगदी त्याप्रमाणे त्या कापसावरील पिकावरील थ्रिप्स असेल किंवा मावा असेल, असे जे विविध रोग आहेत त्या रोगावर निश्चितपणानं नियंत्रण या हरक्युलस ह्या औषधानं भेटलेले आहेत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि मी जास्तीचा वेळ न घेता मी माझं मनोगत, थोडक्यातलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या संयोजकांनी, बालाजी कृषी सेवा केंद्रानं आणि इनसाइड कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी मला एक शेतकरी संघटनेचा पाईक म्हणून, एक शेतकरी म्हणून मला या ठिकाणी या व्यासपीठावर बोलण्याची, माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी ह्या श्री बालाजी कृषी सेवा केंद्राच्या आणि कंपनीचे आभार व्यक्त करतो आणि तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय जवान, जय किसान.